आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रासह देश विदेशातूनही विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लोक येतात. महाराष्ट्राशेजारील राज्य कर्नाटकातील भाविकही मोठ्या संख्येने पंढरपुरात दाखल होतात. कानडा राजा पंढरीचा म्हणत कर्नाटकातील भाविक विठ्ठलाचरणी नतमस्तक होतात. याच पंढरपूरच्या वारीत भरकटलेला एक पाळीव कुत्रा तब्बल दोनशे पन्नास किलोमीटर पायपीट करत मालकापर्यंत पोहोचलाय. महाराज असं या पाळीव कुत्र्याचं नाव आहे. आषाढी एकादशी निमित्त मालकासोबत तो पंढरपूरला गेला होता. मात्र वारीमध्ये महाराज हरवला आणि तब्बल दोनशे पन्नास किलोमीटर पायपीट करत महाराष्ट्र कर्नाटक सीमावरील निप्पाणीजवळील यमगर्णी गावी पोहोचला. यानंतर त्याची हार घालून गावातून मिरवणूक काढण्यात आली. एवढंच नाही तर त्याच्यासाठी गावकऱ्यांना मेजवानीही देण्यात आली. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील निपाणीजवळ यमगर्णीपासून गावातील कमलेश कुंभार यांचे एक कुटुंब गेल्या तीस वर्षापासून पंढरपूरची वारी करतात. दरवर्षी ते पंढरपूरला पायी जातात. या कुटुंबासोबत महाराज हा पाळीव कुत्राही पंढरपूरला जातो. कोल्हापुरातील नानीबाई चिखलीहून पंढरपूरला जात असताना महाराज कुंभार कुटुंबापासून विभक्त झाला. कुंभार कुटुंबानं महाराजचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र वारकऱ्यांच्या गर्दीमध्ये तो दिसेनासा झाला. त्यामुळे हे कुटुंब रिकाम्या हाताने घरी परतले. बऱ्याच काळापासून हा कुत्रा कुंभार कुटुंबासोबत राहत असल्याने गावकऱ्याचीही त्याच्यावर माया बसली होती. मात्र तो हरवल्याने कुंभार कुटुंबियांसह वारकरी दुःखी झाले. गावकऱ्यांनी सोशल मीडियावर महाराजची माहिती पोस्ट करत त्याचा शोध सुरू ठेवला. आठवडाभर महाराजचा शोध सुरू होता. कुटुंबियांसह गावकऱ्यांनीही कुत्रा सापडण्याची आशा सोडली होती. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे दोन दिवसांपूर्वी महाराज घरी परतला. कुत्रा परत येत असल्याचं दिसताच कुंभार कुटुंबियांच्या आनंदाला पारावार उरला नाही. एक कुत्रा नाही तर साक्षात देवाच्या रूपामध्ये कुत्रा घरी परतला असं गावातील लोक म्हणतायत.